नमस्कार.
नमस्कार.
अ, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
दत्तात्रय रामचंद्र लाडे, राहणार अजनाळे,
हम्म. हम्म. तालुका?
सांगोला, जिल्हा सोलापूर.
ओके. म्हणजे सध्या आपण अ, अजनाळे म्हणजे कॅलिफोर्नियात उभा आहे.
हां, होय.
ओके. तर अ, कॅलिफोर्नियात डाळिंब सध्या काय परिस्थिती आहे?
काय आत्ता लागण चालू आहे फिरचे, तरी बी मररोग भरपूर आहे.
हा, मग रोग भरपूर आहे. आणि आता जे आपण बघतोय हे किती प्लॉट आहे सगळा साधारण?
आता हे दीड एकराचा आहे की.
दीड एकर आहे.
हां,
ओके. आणि किती वय आहे आता झाडांचं?
हे चौदा महिना आहेत आता. चा- धरून ना दोन महिने झालं, बाराव्या महिन्यात धरली होती.
हम्म. ओके. अं, चौदा महिन्याची झाड आहे ती.
हां
तर अं, आता ह्या झाडांना तुम्ही पहिल्यापासून SCT वैदिकचं ट्रीटमेंट चालू आहे.
हां, पहिल्यापासून लावल्यापासून चालू आहे.
ओके. तर तर अं, काय परिस्थिती इतर बागांची आणि तुम्ही जी SCT वैदिककडे वळालात?
ह्याच्यात बाकी म्हणजे कसं आहे, ह्याच्यात जे पोत आहे दारे डाळिंबाचा ते एकदम व्यवस्थित आहे आणि रोग नाही, फवारण्या कमी जाते त्या.
हम्म. बर. बर.
ह्याचा खालनं डोस दिला की फवारण्या जास्त लागत नाही.
हम्म. ओके. तर अं, मला सांगा, आता तुमच्या गावामध्ये अं, डाळिंब म्हणजे एक अं, सोनं समजलं जातं.
बरोबर.
हा, तर आता सोन्याच्या खाणी किती राहिली देव?
काय नाही त्याच आता करा आहे ते काय.
हा.
आता चालू आपण ह्याच्याकडं वैदिककडे वळलोय, ते एकदम व्यवस्थित वाटतंय.
हा. बर.
बाकी फवारणीचा खर्च कमी होतोय आणि खालचा डोस जास्त पडला तर झाडात शक्ती बी येते.
हम्म. ओके. तर अं, मला सांगा, आता तुमच्या अं, परिसरामध्ये अं, किंवा तुम्ही स्वतः किती वर्षापासून तुला तुम्हाला डाळिंबाचा अनुभव आहे?
डाळिंब आपण मी सरासरी पंधरा वीस वर्षापासून चांगलं ह्याच्यातच आहे मी डाळिंब.
डाळिंबाचा म्हणजे वीस वर्षाचा डाळिंबाचा अनुभव आहे तुम्हाला.
होय.
मग वीस वर्षाचा पाठीमागचा अनुभव आणि तुम्ही SCT वळाल्याचा अनुभव, काय तुम्हाला बदल वाटतो?
नाही, ते वैदिक म्हणजे काय आहे, सरासरी डाळिंब असं म्हणजे निरोगी आहे सरासरी.
हम्म. बर.
म्हणजे ते निरोगी असेल तर शरीराला बी हानिकारक नाही असं, म्हणून ते वापरतोय आपण.
ओके.
एकदम आपल्याला ह्याची स्टेप चांगली वाटली म्हणून ह्याच्याकडे वळलो.
हम्म. ओके.
सर यांनी काय केलं, सुरुवातच ह्यांनी काय सुरुवात रोप लावतानाच कृषामृतावरती रोप लावलं.
हा.
हा,
बर.
आणि ह्यांना की ह्यांचं कसं आजपर्यंत त्यांचा केमिकलचा भरपूर अनुभव होता.
ओके.
मग मी यांना म्हणलं की ठीक आहे, तुमचा आज केमिकलचा अनुभव आहे तर तुम्ही काय करा, अं, कृषामृत सुरुवातीपासून रोप तुमचं सेंद्रिय वापरा, काहीच वापरायचं नाही आपल्याला, केमिकल काहीच नाही, वैदिक आपल्याला फक्त वापरायचं आहे.
हम्म. वैदिक. हम्म.
म्हणजे हा निर्णय यांनी पक्का घेतला तेव्हापासून यांनी झाडाला आज तागायत म्हणजे केमिकल काय दिलंच नाही.
हम्म.
काय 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 दिलेलं नाही, काय नाही, फक्त द्राक्षी लावली होती
काय केलंय ना तुमचं केमिकल
बर.
त्याच टायमिंगला काय गेलं असेल.
म्हणजे अं, ह्याच्यात तुम्ही अं, म्हणजे कॅलिफोर्नियातले शेतकरी तुम्ही पहिले की डाळिंब उपसून द्राक्ष केली.
द्राक्षी केली कारण ते मर लागलं आणि द्राक्षीचं उत्पन्न जास्त वाटायला लागलं, माल जास्त गेल्यानंतर पैसे जास्त होते असं लक्षात आल्यावर ती लावली, पण ते काय ते ते काय फेल झालं द्राक्षीमध्ये.
हा. बर. भ्रम. हम्म. द्राक्षमध्ये.
गिरशी आपण त्याच स्ट्रक्चरवर आपलं डाळिंब लावलं.
ओके. मग मला आता तुम्ही SCT वैदिक वळालात, बरोबर आहे? का म्हणून वळालात?
आपल्याला ह्याचं उत्पन्न काढायचं आहे ना, पहिल्यांदा बघायचं आहे आपल्याला लावल्यापासून रोपच चांगला आहे तर ह्याची क्वालिटी चांगली असणार, म्हणून ह्याच्याकडे वळ
ओके. म्हणजे अं, तुम्ही रासायनिक मध्ये वीस वर्ष सगळं तुम्ही बघितलेलं आहे, पण असं तुम्हाला सेटिंग अशी पानाची कॅनोपी वगैरे ह्याच्या आधी कधी भेटली का हो?
घाल. हो. नाही नाही, चमक ही कायमस्वरूपी ह्याची राहते आणि बाकी डाळिंबाचा पोत बी चांगला राहतो.
आत- हा. आता जर ही बघितलं आपण तर अं, डाळिंबाची क्वालिटी किंवा हे पानाची क्वालिटी तुम्हाला असं पहिलं भेटत होतं का?
आतापर्यंत सरासरी तुमच्या फवारण्या तीनच झाल्या ह्याला.
बर.
आता दोन महिन्याचा प्लॉट आहे,
दोन महिन्यात फक्त तीन फवारण्या, खरं वाटतंय का हो?
तीन फवारण्या. आता बाकीचं काय वाटलं न वाटलं तर तीनच फवारण्या झाल्या.
पण तुमचा तर विश्वास बसतोय का?
नाही, आहे ट्रॅक्टर बंदच नाही तर चालूच.
तुम्ही माग किती फवाऱ्या करायचा दोन महिने? बर.
हम्म. दिसाड दोन दिवसातनं तीन दिवसातनं वातावरण बदललं की चालू, असं ऊन पडलं कडक की फवारणी घ्यायच लागते, नाही तेलकट येत.
हा. असं पहिला तुमचा अनुभव आहे.
पहिला अनुभव.
मग आता ती कुठे गेला अनुभव?
आता तर चालूला तर दिसत नाही अनुभव ते.
म्हणजे
आता निवांत, आता निवांत झालं.
आता निवांत आहे, म्हणजे सरासरी आपल्याला जर गरज भासली तर आठवड्यातनं सरांनाच विचारायचं
पंधरा
हा.
आणि मग फवारणी त्याच्यावर.
नाही, आता पहिलं तुम्ही अं, असं इतकं गवत ठेवत होता का हो?
नाही नाही, आम्ही टोटल मध्ये खुरपून तर घ्यायचो, नसल
हा.
नंतर आंधळ
तर औषध मारायचं, बाकी काय
म्हणजे तुम्ही लगेच त्याला तणनाशक मारायचा.
तणनाशक.
काय वाटतं ह्या वर्षी तुम्ही अं, एवढं गवत हो- होस तर?
गवत जास्त असेल तर झाडाची क्वालिटी चमक जास्त राहते आणि पोत डाळिंबाचा चांगला राहतो.
हम्म. मग ती खात नाही का काय?
ते खातंय ते फक्त म्हणजे युरियाचं प्रमाण तेवढं वाढतंय, तेवढं नत्र तेवढं वाढतंय.
हा, म्हणजे केमिकलचा अंश तण खातंय आणि वैदिक झाडाला पोषण करतंय, बरोबर.
हा, झाडाला पोषण.
म्हणजे राम सर सांगतात की बाबा तण कशासाठी आहे तर जमिनीतलं विष पिण्यासाठी आहे, आणि वैदिक कशासाठी आहे तर आपल्या झाडाला जिवंत ठेवण्यासाठी आणि मातीला जिवंत ठेवण्यासाठी, बरोबर.
बरोबर आहे. एक नंबर आहे. होय.
तर आता जे आपण हे बघतोय हे साधारण जर एका एका झाडाला आपण मगाशी मापलं तर किती सेटिंग निघलो आपल्याला?
हा, आपल्याला सेटिंग नव्वद पर्यंत गावलं की वर.
नव्वद.
हम्म.
आणि आता आपण जर बघतोय तर झाड किती वर्षाची ती?
हे धरून बघा आता समजा चौदा महिना झाला.
म्हणजे धरल्यापासून चौदा महिने झाड आहे.
चौदा
आणि त्याची जर सेटिंग बघितली तर साधारण नव्वद शंभर आपल्या झाडाला, बरोबर.
हाय, शंभर बी आहे ती काय वर.
तर तर मला सांगा आता जे इतर शेतकरी असतात किंवा त्यांना वाटतं काय एकच झाड बघ दाखवतील का, आपण जर इकडे जर बघितलं सगळी झाडं तर ह्या झाडांची क्वालिटी किंवा त्याची सेटिंग जर बघितली तर काय वाटतं तुम्हाला एकंदरीत?
होय. सरासरी एकसारखी साईज झाली, म्हणजे मागपुढ झाले थोडे, पण सेटिंग एक टायमिंगच झालंय सरासरी.
हम्म कोणतं जर झाड बघितलं तर ह्याची
सगळ्यावर म्हणजे सेटिंग भरपूर आहे, सरास लोड आहे झाडा नियमानं सेटिंग आहे.
म्हणजे वयाच्या मानानं अति जास्त सेटिंग आहे.
सेट
तर एकंदरीत आज तुमची बाग बरीच शेतकरी बागा येते ती स तर काय त्यांचं मत येत आहे?
होय, सेटिंग भरपूर झालंय आणि झाडाची क्वालिटी बी चांगली आहे. म्हणजे
झाडा क्वालिटी चांगली आहे. आता मध्ये सलग किती दिवस पाऊस होता?
एक आठवडा होता की एक आठ.
आठवडा होता.
होय.
मग पहिले तुम्हाला काय समस्या यायची हो आठवड्यावर पाऊस चालले असल्यावर?
फवारणी जलद घ्यायची, कारण ह्याच्यात बुरशी जर वाढली तर कुजवा येतोय, हे बाकीचं इतर जास्त रोग येतात असं वाटत होतं, पण मी पावसाळ्यात म्हणून फवारलंच नाही.
हम्म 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 मला सांगा तुमच्याकडं पाकळी करप्यानं बागा जात होत्या पहिल्या, बरोबर?
जात होते जात. होय.
तर तुम्हाला तुमच्या बागेत पाकळी करपा कुठे दिसला का हो?
नाही नाही, कोणीकडेच नाही दिसला. आणि फवारले, पाऊस उघडले फवारलं होतं, काहीच केलं
पावसाळ्यात काहीच केलं नाही. आता जे शेतकरी बघणार आहेत त्यांना हे खरं वाटेल का?
नाही. आता कसं आहे, सांगण्यावर विश्वास नाही, केल्याशिवाय विश्वास कळतोय असं
म्हणजे त्यांनी वापरून बघायला पाहिजे.
वापरून मग.
आता आपण जर बघितलं कोणतं जरी झाड बघितलं, आता ही तुमच्या बंधूंची द्राक्ष आहे आणि हीच प्लॉट तुमचा द्राक्षाचा होता.
होय, द्राक्षेच होत
तुम्ही इथं द्राक्षे ही करून इथं आता डाळिंब केले. तर आता बघितलं ही जरी पुढचं ती फळ झाड दिसतंय साधारण किती सेटिंग वाटतंय हो याला?
त्याच्यावर सेटिंग सरासरी बघा साठ सत्तर पर्यंत आहे.
म्हणजे कमीत कमी तेवढं आहे.
हा,
आणि जर कुठलं जरी फळ बघितलं, कुठलं तरी झाड बघितलं, आणि आता बघा ना, हे जे शेंड्याचं फळ आहे आणि आता किती दिवस झाले साधारण?
तरी बी पन्नासच्या पुढं आहे. हो, हे दोन महिने झाले बरोबर.
दोन महिने. ह्याची साईज काय आहे ह्या दोन महिने मानानं?
ते साईज शंभर होईल की?
शंभर ग्रॅम. आणि चमक, क्वालिटी, शायनिंग अशी तुम्हाला भेटत होती का?
नाही नाही, त्याला डोस टाकला की मग चमक वाढायची आणि तेलकट यायचं.
आणि तेलकट यायचं.
आणि सध्या सर काय झालं की आता ह्या वातावरणात काय बऱ्याच जणांच्या बागात तेलकट पूर्ण फुटून गेलेलं
हम्म. तर इतर जे शेतकरी आहेत की तुमच्या सांगोला तालुक्यातले असेल, इतर शेतकरी असतील, तर त्यांना एक काय सांगू इच्छिता?
त्यांना काय ही वापरून बघितल्यानंतर आपल्याला ह्याच्यावरच चालायचं आहे बाबा, आपल्याला हीच भारी आहे, चांगला आहे असं म्हणून त्यांनी लय राहिले एक शंभर झाडाला वापरून बघा.
हम्म हम्म ओके. तर मला सांगा, आता दोन महिन्यात तुमचा फवारण्यावरचा खर्च पहिला किती असायचा हो केमिकलवर?
पहिला सरासरी बघा महिन्यातनं एक पाच सहा पाच सहा फवारण्या म्हणजे दहा बारा फवारण्या होत होत्या.
बारा फवारण्या.
हो,
आणि आता ह्या दोन महिन्यातल्या वैदिक वरच्या किती फवारण्या त्या?
तीनच झाले त्या फक्त, फक्त तीन.
फक्त तीन. विश्वास बसेल का?
नाही, बाकीवर आता आपल्याला जर केलंय ते सांगतोय, बाकीच्यांना बसत नाही विश्वास.
हा. बरं, आता मला सांगा, बारा फवारण्याचा खर्च किती झाला असता हो?
बारा फवारण्याचा सरासरी बघा हे दोन हजारांना जातेच फवारणी, चोवीस हजार.
बर, बारा दोन्ही चोवीस. मला सांगा, चोवीस हजार रुपये तुमचं फवारण्याला गेलं आणि आता वैदिकवर किती गेलो?
हा, वैदिकवर नऊ हजार झाले
नऊ हजार. मग किती वाचलं तुमचं?
आता सरासरी बघा की नऊ हजार गेलं तर
म्हणजे
पंधरा
पंधरा पंधरा हजार रुपये.
पंधरा हजार रुपये. मग
गोष्ट. आता ही जी आम्ही
आणि काडी वाढ झाली, काडी भक्कम होतात,
हम्म म्हणजे एक खोड खोड पद्धतीला बऱ्याच वेळा काय होतंय,
आणि एक खोड ऐका, एक खोड पद्धत करण्यास सुद्धा आम्ही बाहेरचा कोणाचाही अनुभव घेतलेला नाही.
कोणाचं नाही, आपलं स्वतः ह्यानी सांगेल तसं माझ्या ह्यानं
बाहेरचा आम्ही कोणाचाच अनुभव घेतला नाही, कोणाचा आम्ही प्लॉट पण बघितले नाहीत.
हा
फक्त आमच्या डोक्यात एक होतं की आपण असं आपलं हाय टेक्चर आपण काढून टाकण्यापेक्षा काय नानाच
हा
करून घे.
नानाच काय आपण काढून टाकण्यापेक्षा आपण आपण काहीतरी वेगळं काहीतरी करायचं.
बरोबर,
ह्यांनी संमती दिली, मी पण म्हणतो ठीक आपण काहीतरी वेगळं करू, म्हणून आमचा हा प्रयोग आम्ही उभा केला येत ना.
ओके. म्हणजे नाद केला पण नाही वाया गेला.
हा, नाही गेला.
म्हणजे सगळं तुमचं अगदी सुपर मध्ये. आणि अशी जी क्वालिटी आहे, जी क्वालिटी म्हणतो जी आपण बागाला क्वालिटी पाहिजे, ती तुमच्या बागात पूर्णतः आहे.
होय.
आणि असं नाही की बाबा एकच झाड, कोणतं जरी झाड बघितलं तरी क्वालिटी.
झाड बघा काय अडचण नाही. आणि ह्या एक चौदा महिन्याच्या मापानं त्या झाडाचं खोड बघा किती.
खोड बघा किती मोठं आहे
हो,
आणि तरी सुद्धा बघा अशा खोडाला सेटिंग झाले बघा, पाठीमागून पण झालंय पण एकदम खोडाला सेटिंग झालंय.
हो
त्याची जर स्ट्रोक बघितला तर एकदम जबरदस्त आहे, शायनिंग वगैरे.
ओके, धन्यवाद.
ओके.